हेलो मालेगांव ये है आपकी आवाज बोला जय भीम जय भीम राय सर्वांना राम राम जय भीम उठ आवाज कर भीम प्रहार कर इतिहास कर नवा वैरस दे ऐसी हाक दे दाखव जोश नवा अनेक क्रांत्या झाल्या परंतु लेखणीच्या जोरावर जर कोणी अनोखी खरी क्रांती केली असेल विश्वविख्यात क्रांती केली असेल तर ते विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ले ले त्यांच्या लेखणीच्या क्रांतीवरच हजारो वर्षांपासूनचा पीडितांचा शोषितांचा आक्रोश थांबला त्यांच्या सुवर्ण लेखणीमुळे जे शोषित होते पीडित होते वंचित होते त्यांच्या जीवनाचं खरं सोनं झालं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सुवर्ण लेखणीचा सन्मान करण्यासाठी बारा मित्र मित्रमंडळाच्या माध्यमातून बाबासाहेबांच्या स्मारकात सुवर्ण प्रेम अर्पण करत त्या लेखणीचा सन्मान करण्याचं बारा मित्र मित्रमंडळाच्या माध्यमातून योजना आहे शिवरायांची तलवार ही तेजस्विनी होती तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लेखणी ही लाखात देखणी होती दीमागी। दीमागी उद्याला सहा ऑक्टोबरला रविवारी सायंकाळी सहा वाजता कॅम्प रोड वरील मार्केट कमिटी मध्ये राष्ट्रीय एकात्मता चौकात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये हा कार्यक्रम योजिला आहे या कार्यक्रमाचं औचित्य साधत छोट्या खाणी खिरदानाचा कार्यक्रम सुजाताची खीर त्याच बरोबर ज्या प्रख्यात महाराष्ट्राला ज्यांनी वेळ लावलेला आहे सन्माननीय सीमाताई पाटील व संगीतकार सन्माननीय ज्वाली मोरे यांच्या संगीताचा शिव भीम गीतांचा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे शिवरायांच्या तळप त्या तलवारीनं स्वराज्य खेचून आणलं तर त्या स्वराज्याचं रक्षण भारतीय भारती संविधान माझे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणूनच आणि म्हणूनच अशा या महापरिवर्तनवादी महामानवांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांना विनम्र अभिवादन आणि मानाचा मुजरा आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा आणि शिव खुले शाहू आंबेडकर चळवळीच्या विचाराच्या माय हजारो संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहावा सगळ्या विद्यार्थ्यांनी तरुणांनी उपस्थित राहावा आणि कार्यक्रमाचा आनंद घ्यावा ही नम्र विनंती बाराबोलार मित्र मंडळाच्या वतीने आम्ही सर्व आपल्याला करत हो। आहोत आपण हजारोंच्या संख्येने उपस्थित राहाल अशी अपेक्षा करतो आणि आपल्या सगळ्यांची उद्या सायंकाळी रविवारी सहा ऑक्टोबर रोजी आपल्या सगळ्यांची वाट पाहतो आपल्या सगळ्यांच्या सेलमध्ये आम्ही सर्व बाराबुलितदार त्या ठिकाणी हजर आहोत या धन्यवाद तो तो जय हिंद जय जै महाराष्ट्र जय मालेगाव जय भीमराय जय शिवराय जय क्या बात, बात है, है, क्या, क्या बात है क्या बात है हेलो मालेगांव ये है आपकी आवाज़